चालू आहे तिथे आलेलो आहोत. तर सर्व महिला टमाट्याची बांधणी करत आहे, सुतळ्या बांधत आहे. तर बघा तर मग कशा बांधणी करतात ह्या. एक सुतळी अगोदर टमाट्याला बांधत आहेत आणि नंतर मग वर तारेला गुंफत आहेत. बघा तर मग कशा बांधत आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला शेतातलं काम करायला आवडतं का? मला तर खूप काम करायला आवडतं बघा. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओविषयी कमेंटमध्ये नक्की सांगा व चला गप्पा मारू चॅनलला सबस्क्राईब करा. आपण एका ताईंशी गप्पा मारणार आहोत आज. तर ह्या ताईंना विचारणार आहोत, टमाट्याची लागण तुम्ही कशी केली व याचा खर्च कसा असतो, ह्याची बांधणी कशी, ह्याला किती खर्च आला किती नाही, भाव लागेल का नाही. इतक्या बायका शेतात आहेत, दिसतेत ना तुम्हाला बायका तर आहेत ती. तर बघा तर मग ह्या ताईंशी आपण गप्पा मारणार आहोत. काय ताई, मग कसं काय जमतं तुम्हाला हे काम?
आम्हाला पहिल्यापासूनच सवय आहे ह्या कामाची.
हम्म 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 हम्म.
म्हणजे लागण करण्यापासून खुरपणी, बांधणी सर्व प्रकारची आम्हाला कामे जमतात.
हम्म हम्म हम्म.
मग
मग ह्याच्यासाठी खर्च किती येतो काय? मग तुम्हाला वाटतं का भाव लागेल आपल्याला ह्याला का नाही?
भाव म्हणजे खर्चाच्या हिशोबाने भाव लागायच लागतोय. कारण खर्च याचा भरपूर असतोय.
हम्म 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 हम्म. तुम्ही वर्षाला लावता का टमाटी?
हा, प्रत्येक वर्षाला आम्ही टमाटे लावतो.
हा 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 हा. सुरुवातीला लागण करतात चाल.
हम्म.
हम्म
आणि रोजगार पण भरपूर झालाय बायकांना.
हम्म हम्म हम्म
बांधणीचं काम आणि नाजूक असतं.
हम्म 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 हम्म
मग भरपूर बाया लागतात. जवळजवळ आमच्या शेतात आज 20-25 बाया आहेत.
हम्म हम्म हम्म.
मग कारण बांधणीचं काम नाजूक असल्यामुळे बाया भरपूर घेऊन आम्हाला काम करावं लागतं ते.
तर बायकांचा तुमचा टायमिंग कसा आहे, रोजगार कसं काय?
आता 9 ते 4 बायका आहेत आमच्या, 400 रुपये ना.
हम्म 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 हम्म.
मग 3-4 दिवस.
मग तुम्ही हे जर मार्केट कसं करता, म्हणजे कुठेही विकायला नेता शेतात, म्हणजे मार्केटला कुठल्या मार्केटला नेता, कसं म्हणजे ही वाहतूक कशी करता तुम्ही?
आम्ही म्हणजे इथनं आमच्या आता जे ड्रायव्हर लोक आहेत ना, ती मोहोळला घेऊन जातात यार्डात.
हम्म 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 हम्म.
मग तिथे व्यापारी आलेले असतात, त्यांच्यापाशी विक्री होते. कधी जास्त भाव लागतो, कधी लागतच नाही.
पण तुम्हाला वाटतं का ह्याला भाव लागेल, आपलं एवढा जेवढा पैसा गुंतवलाय तेवढा निघेलच असं, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला नेमकं ह्याच्यात?
शेतकऱ्यांची अपेक्षा मोठी असते, पण तसं शेतकऱ्यांना भेटत नाही अपेक्षानुसार.
हम्म हम्म हम्म.
म्हणून
म्हणजे वाटत असेल ना ह्याच्यातून चार पैसे व्हाव, मुलांच्या शिक्षणाचं म्हणजे सगळं व्हाव, घर खर्च भागाव, जेवढं पैसे घातले तेवढं पैसे ह्यातनं निघाव.
भरपूर हा मिळाव कारण हा आणि 50-60 हजार
कारण शेतकऱ्याचं काम ही कसं रातून दिवसा आपण काम करतो ना.
सगळं पूर्ण थांबवून शेतात पूर्ण पैसा घालवायला लागतोय आम्हाला 4 महिना. तेव्हा ही पीक आम्हाला हातात येतंय. मग काय होईल ते होईल, आता शेवट हो का भाव देणं होणं हे सगळं पुढचं अवलंबून आहे.
पण एखाद्या जर वर्षी आपल्याला भाव जर नाही गावला तरी पण तुम्ही खचत नाही, तरी पण पुढच्या वर्षी टमाटे ही लागण करताच.
हो, पुन्हा मग काय तर करावं लागतं दुसरं. हप्ता काढायचं, व्याजानं पैसे काढायचे, ते दुकानदाराचे, औषध दुकानदाराचे द्यायचे.
त्या बायकांना आधी रोजगार दिलेला असतो. म्हणजे अपेक्षा तर वाटतात व्हावं भरपूर पैसे, पण त्या हिशोबाने काय पैसेच होत नाहीत आमचं.
हं, हं, हं. पण सरकारनं जर ह्याला भाव जर दिला तरी पण मग तुमच्या अपेक्षा म्हणजे अपेक्षेला वाव मिळेल ना, वाटेल ना तुम्हाला, की बरं झालं बाबा आता ह्या मुलाला आपल्या मुलांना ह्या शाळेत टाकावं, त्या शाळेत टाकावं, ह्यातून खर्च होईल, काय थोडे पैसे शिल्लक राहतील असं म्हणजे अपेक्षा वाढेल ना.
आमच्या अपेक्षा तर अशा आहेत की ऊसाला जसा एक प्रकारे प्रत्येक वर्षी भाव राहतो, तसा ह्या सुद्धा पिकांना प्रत्येक वर्षी एक प्रकारे भाव राहावा.
हं, हं, हं.
जास्ती पण नको, कमी पण नको, खर्च निघून शेतकरी आनंदात राहावा अशी आमची इच्छा आहे. तुम्ही सांगा.
Thank you ताई. तुम्ही एवढी माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद तुमचं. आभारी आहे. चला गप्पा मारू चॅनलला सर्व मैत्रिणींना सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
शेतकऱ्यांसाठी एक लाईक करा असं म्हणायचं.